नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, पावणे सहा वाजले त्या. चला आता सुरुवात करते सकाळ सकाळ आता कामाला. आता आधी गुरांखालचं शेण काढते, शेण काढून गुरांखालचं झाडून घेते आणि परत मग अंगणाकडे जाते झाडाला. तिकडं गुरांखालचं शेण काढून स्वच्छ झाडून घेतलं, झाडवड करून झाली आणि म्हशीची धार पण काढली. इकडं आता आता शेळ्यांना मका ठेवायला लागले त्या खायला. मका आणली तर बादलीत दुखा बादली. पाण्याची लाईट आहे आता. आता वाल फिरवते आणि पाणी घेते बॅलरमध्ये आणि पिण्याचं पाणी पण भरून घेते. पाणी काय आलं नाही, मोटर बंद पडली. आता भाऊजी गेले तर खाली मोटर चालू करायला. चला तोपर्यंत आता गुरांना वैरण टाकून घेते. रात्रीच ऊसाच्या कांड्या करून ठेवल्या होत्या. चला आता कांड्या टाकून घेते आणि परत कांड्या खाल्ल्यावर मग दुसरे वैरण टाकते. कांड्या ठेवल्या सगळ्या गुरांना कॅरेटामध्ये आणि रेडीला थोडंसं वेल आणि वाडं टाकले. चला आता बघू दुसरं काम. आज मुलांना काय शाळा नाही, रविवार आहे, त्यामुळे अजून आंघोळीला बाहेर आली नाही. ते साडेसात वाजले ते. चला पाणी आलं नाही अजून, तोपर्यंत शेळ्यांना पण वैरण आणून टाकते. इकडं गिनी गोल आहे, थोडंसं कापूर आणून टाकते शेळ्यांना. खाते ते मका अजून पण टाकते आणून, म्हणजे पाणी आलं म्हणजे पाणी भरायचे परत. काढले शेळ्यांना वैरण. चला आता नेऊन टाकते. वैरण टाकले शेळ्यांना. चला पाणी आले, पाणी भरून घेते आता. आंघोळ करायची नाही तर करा आज.
नाही आबा, खेळायचंय.
आंघोळीला मग सुट्टी का मग आज?
हा, अंगुरीला सुट्टी, फक्त खेळायची सुट्टी.
बाल्या काय खेळतोय तू?
माती करतोय. मातीच्या तोंडी
काय म्हणतोय तू?
आता आंघोळ दुपारी करायची.
दुपारी करायची बी आंघोळ. बर. सकाळच्या साडेआठ वाजले ते आता. आणि इथं आज आत्यानं सकाळ सकाळ चूल पेटवली. चूल पेटवून चुलीवर लोखंडाची कढई ठेवली गरम व्हायला. आता त्यात तेल टाकायचे गरम व्हायला आणि आज चुलीवर काळ्या तिखटाचा मसाला भाजायचा आहे सगळा. तेल ठेवता का तापायला पहिल्यांदा? चला बरेच दिवस झालं कामामुळं काळ्या तिखट बंद केलं आम्ही. आता कामं कमी आले ती, म्हणलं आता करावं चालू. तर आता मी सांगते तुम्हाला की आम्ही काळ्या तिखटामध्ये काय काय वापरतोय आणि कसं बनवतोय ते तर आपण बघणारच आहे पुढं, पण पहिल्यांदा काय काय वापरतोय ते सांगते. सगळं सामान काढून घेतलेलं आहे ताटांमध्ये, प्लेटींमध्ये. तर इकडे ताटामध्ये हळकुंडे घेतले ती, दालचिनी, सुंठ, चक्रीफूल, त्रिफळा सॉरी रामपत्री, इकडं मोहरी, तीळ, जिरी, शहाजिरी, तीळ, तमालपत्र आणि दगडी फूल. इकडं त्रिफळा, लवंग, मिरं आणि मसाला विलायची. तसंच इकडं परत खोबरं घेतलं, बारीक चिरून घेतलं खोबरं, धनं घेतलं तर, आणि कांदा चिरून चांगला वाळवून घेतलाय. आता फक्त तेलात चांगला भाजून घ्यायचा. मीठ आणि तेल. तेल आम्ही घरामध्ये जे खायला वापरतो का तेच तेल वापरतो मसाल्याला पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळ्या तिखटासाठी वापरल्या जाणाऱ्या मिरच्या. ही मिरच्या आमच्या रानातल्याच आहेत. त्या मिरच्या चांगल्या देठ काढून वाळवून घेतल्या त्या. भरपूर मिरच्या आहेत, पण आता पाट्यात जेवढ्या बसत्या तेवढ्याच घेतल्या ते मी दाखवायसाठी. इकडे मिरच्या आहेत त्या, परत इकडे मिरच्या आहेत त्या. तर एवढं असं सामान वापरतोय आम्ही काळ्या तिखटासाठी. तर आता कडे तेल टाकले. आता आता कशा बनवते त्या काळ्या तिखटाचं सामान ते बघून घेऊ आपण. आणि मेन म्हणजे सगळा मसाला चुलीवरच भाजतोय. तेल गरम झाले आणि आता पहिल्यांदा हळकुंड टाकले ते तळायला. किती वेळ भाजायचे वाटे हळकुंड?
फुटस तर टम झाली की काढायची.
फुटस तोवर म्हणजे फुगते ती काय तळण तशी.
हा, फुगते ती, तडा तडा वाजली, फुटली, फुगली की काढायची.
कसं फुललं पाहिजे म्हणलं?
ते पण असं.
हां, फुगून फुटला हळकुंडा.
हा, त्याला म्हणते ते फुलंच तर भाजलं. कसं झालंय, फुलं फुगलं आहे ना.
थांबा मला बघू द्या एकदा. पडेल की. बघा किती मस्त भाजले ते हळकुंड, सॉरी तळले ती.
हे फुगलं त्याला. मग
आता सुंठ टाकली तळायला.
हम्म. ते पण अशी फुगते चांगली चांगली.
फुगते का हे पण चांगली?
हम्म. मोठे होते फुगून. जाळपाक कमी लागते ह्याला.
हम्म, पूर्ण बारीक जाळ चालू आहे तळायला सगळं.
कमी जाळावर चांगला होतं. करपतं ना लय जाळावर. हा.
फुगली का सुंठ पण चांगली?
हो, बघ की टम झाले की केवढीशी होती, किती मोठी झाली.
हां, आता खोबरं टाकले तळायला.
खोबरं चांगलं तळून घेतले आणि आता मोहरी पण तळली आणि बाकीचं सगळं मसाला आता तळून झालं चांगलं. आता धनं टाकले तर जिरे चांगले भाजून घेतले तेलात, दोन्ही पण जिरे एकत्र टाकल्या, जिरे आणि शहाजिरे. आणि ते सगळं भाजून निवलं तसं डब्यात टाकले का, म्हणजे हायच डबा परत गावात कुठायला नेले ते. आता तिळी टाकले तर भाजायला. आता फक्त कांदा भाजायचा राहिलाय. आणि ज्यांना ज्यांना आमच्या आत्याच्या हातचं काळा तिखट पाहिजे त्यांनी त्यांनी नक्की ऑर्डर करा. नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा. जास्त करून फोन करू नका, व्हॉट्सअपलाच मेसेज टाका. आणि ज्यांना ज्यांना पाहिजे तिखट त्यांनी ऑर्डर करा.
चुलीवरची चव मसाल्याला.
चुलीवरची चव मसाल्याची, त्यात अजून आमच्या आत्याच्या हातचा आहे झणझणीत काळा मसाला. आता कांदा टाकला कढईत भाजायला. चला बऱ्याच वेळा त्याला मदत केली आता भाजू लागायला. आता झाले सगळं भाजायचं, फक्त आता मिरच्या भाजायच्या राहिल्या त्या. चला आता पोरांना आंघोळ घालून घेते. पोरांनी अजून आंघोळ केल्या नाही त्या. आणि पोरांना आंघोळी घालून कपडे धुवून घेते आता. आता आत्या निघाले ते गावात तिखट कांडायला, ह्यांनी निघाले आत्याला सोडायला. पोरांना आंघोळी घातल्या, जेवण झाली. चला आता कपडे धुवून घेते. कपडे धुवायला सुरुवात केली तीच, थोडीशीच कपडे धुवून झाली तर आता पाऊस चालू झालाय. साडे अकरा वाजले त्यांना सकाळ सकाळ पाऊस चालू झालाय. बारक्या धानांना चांगला आहे पण पाऊस उघडलाय, पण आबाळ अजून भरपूर आहे. चला उघडलाय तर कपडे धुवून घेते. इकडनं पूर्ण आबाळ पांढरं आहे, पण इकडं अजून भरपूर आबाळ आलेलं आहे. कपडे धुवून झाले ते सगळे. चला आता गुरांना पाणी पाजून घेते. थोडा वेळ उघडला होता पाऊस, परत अजून फिरून पाऊस चालू झालाय. आणि कपडे सुकले होते थोडी थोडी, त्यामुळे आता कपडे सगळे त्या पोर्चमध्ये आणून टाकले ती. आणि आता इथं निवांत मी पावसाचं पोर्चमध्ये शेंगा फोडत बसले आता. चला मला आता पावसाचं बसून बसून शेंगात फोडून होतेल्या. रानातलं काम झालं आपलं सगळं, आणि रानातलं काम झालं की पाऊस चालू झालाय आता. टमाट्याचं खुरपण झालं, ऊस लावून झाला.
चला आता घेते शेंगा फोडून. आता आता एकादशी पण जवळ आली, आषाढी एकादशी, त्यामुळे एकादशी दिवशी जरा शेंगदाणा लागते तर जास्त, कारण सगळ्यांचाच उपवास असतो. दोन टाइमला शाबूच. आणि तर शेंगा फोडत फोडत आता पोरांचा अभ्यास घेते. काय झालं, चुकलं का?
हा.
सारखं चुकव बघ.
मी चुकून घेतो आता.
आदू तू हिंदीच लिहितोय का?
हम्म.
आदू लिहितोय हिंदीचं आणि इकडं बाल्याचं चालू इंग्लिशचं. चला करा अभ्यास, शेंगा फोडते मी. दुपारच्या दोन वाजल्या त्या आणि आता इथं मी फोडणीचा भात करायला लागले. कांदा चिरून घेतलाय, बटाटा चिरून घेतलाय, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडासा लसूण सोलून घेते आणि भात करून घेते खायला. फोडणी दिली, आता थोडंसं पाणी उकळून देते आधी. तोपर्यंत इकडं तांदूळ पण निवडून धुवून घेतले. तर आता तांदूळ टाकून कुकर लावते. दुपारचे वैरण टाकले गुरांना, वेल टाकले. तर चला भात झालाय, आता जेवण करायचे आता सगळ्यांनी. थोडंसंच कमी नाही तर शेरभर शेंगदाणा फोडले. तर चला आता कंटाळा आलाय शेंगा फोडायचा. पाठी भरून शेंगा आणल्या होत्या, एक ताटभर शेंगा राहिले ते बास करते आता. सहा वाजले त्या आणि आता मी स्वयंपाक करायला लागली. आज जरा लवकर स्वयंपाक करायला लागली. कणिक मळून घेतली आणि इथं खाली शेगडीवर चपात्या करायला लागली मी. आता तिखट कुटायला गेलेला अजून आलेच नाही त्या. आताच आज रविवार आहे, म्हणलं जरा आज लवकर स्वयंपाक करावा. चला करून घेते आता चपात्या.
स्वयंपाक करून झालाय आणि इकडं गव्हाचं दळण टाकले दळायला. तर आता इथं आत्या तिखट कुठून आल्या त्या आणि हे असं आहे आपलं काळं तिखट. बरेच जण व्हॉट्सअपला मॅसेज टाकले, विचारते ती तिखटाचा फोटो पाठवा. त्यापेक्षा म्हणलं तिखट कुठून आल्यावर दाखवावं. तर असं काळं तिखट आहे, ज्यांना पाहिजे त्यांनी करा ऑर्डर.